नमस्कार, मी प्रसाद बेडेकर. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत दिनांक अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा केला जाणार आहे. या निमित्तानं महानगरपालिकेतील वेगवेगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधतो आहोत. या संवाद मालिकेत आज आपण भेटणार आहोत शहर अभियंता बांधकाम विभाग अहमदनगर महानगरपालिकेचे प्रमुख माननीय श्री पारखे साहेबांना. साहेब नमस्कार आणि तुमचं या विशेष संवाद कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
शहर अभियंता म्हणजेच कोणत्याही शहराची निर्मिती करणाऱ्या एका प्रमुख विभागाचे तुम्ही प्रमुख आहात. हा जो सेवा पंधरवडा साजरा केला जातोय यामध्ये तुमचा विभाग कसा सहभागी होतो दरवर्षी आणि यंदा कसा सहभागी होणार आहे, तुमच्याकडे कोणती जबाबदारी आहे?
ह्या पंधरवड्यामध्ये विशेष करून आमचे शहरामध्ये जे कामं चालू आहेत, जे रस्त्याचे कामं चालू आहेत, ड्रेनेजचे कामं चालू आहेत, इमारतीचे कामं चालू आहेत, आम्ही हे सर्व ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत किंवा शक्यतो त्यांची साईट ॲटलिस्ट त्यांनी प्रत्येकाने स्वतःची साईट क्लीन ठेवावी.
हम्म हम्म <laughs> बर,
दिवसभर आपण जे काम करतो, संध्याकाळी सगळे मटेरियलची जागच्या जागी विल्हेवाट लावावी, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही आणि साईडही सुंदर दिसते, स्वच्छ दिसते आणि कामाचंही त्याच्यातून गुणवत्ता किंवा एक चांगलं दर्शन घडतं निश्चित.
जागच्या जागी असं. ओके, निश्चित
आणि तसंच जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना पण मी आवाहन करतो किंवा त्यांनी पण त्यांच्या साईट जे आहेत, जे खाजगी बांधकाम व्यावसायिक आहेत किंवा खाजगी बांधकाम ज्यांचे चालू आहेत, की त्यांचे जे रस्त्यावर पडलेले मटेरियल्स आहेत ते पण त्यांनी एक व्यवस्थित त्याची स्थिती करावी, त्याचं व्यवस्थित नियोजन करावं की जेणेकरून गज असतात, वाळू असते, खडे असते, ती इथं पसरल्यावर त्याचं एक विद्रूप चित्र नजरेसमोर येतं.
चालू आहे, निश्चित. हम्म
ते जर त्यांनी व्यवस्थित नियोजन केलं तर ते पण सुंदर दिसू शकतो. एक रस्ता आपल्याला सुंदर दिसू शकतो.
नक्कीच. तुम्ही आता फार महत्वाच्या गोष्टीवर खरं तर भाष्य केलं. एक अभियंता म्हणून किंवा एक प्रशासकीय अधिकारी म्हणून निश्चित तुम्ही या सूचना देऊ शकता. बऱ्याचदा त्या सूचनांचं पालन होताना आपल्याला दुर्दैवानं दिसत नाही. म्हणजे सध्या आपल्या शहरामध्ये प्रचंड नवनिर्माणाची कामं सुरू आहेत, रस्त्यांची कामं सुरू आहेत, तुम्ही सांगितल्याप्रमाणे अनेक गटारी, ड्रेनेज यांची सुद्धा कामं सुरू आहेत.
हो हो
नुकतंच दिल्ली गेटच्या परिसराचं एक मोठं काम जे अनेक वर्षांपासून प्रलंबित होतं ते अर्थात पार पडलं.
हो हो
पण बघायला असं मिळतं साहेब की तुम्ही सूचना देताना सांगितलेलं असतं की पूर्ण झाल्यानंतर ते व्यवस्थित पद्धतीनं त्याची विल्हेवाट लागली जावी, पण दिसतं असं की ते स्वच्छता होताना मधला भाग स्वच्छ दिसतो, पण बाजू जर आपण पाहिल्या तर त्या तितक्याशा स्वच्छ दिसत नाहीत, कारण मधला सगळा कचरा त्या दोन्ही बाजूला गेलेला असतो.
येस
त्यावेळेला मी आता हा प्रश्न अधिकारी म्हणून तुम्हाला विचारत नाहीये, एक नागरिक म्हणून तुम्हाला असं वाटतं का की या सगळ्या लोकांवर आपण काहीतरी कारवाई करावी, मी जर त्या पदावर असेल तर?
हो, निश्चितच.
तुमचं म्हणणं एकदम योग्य आहे. जर एखाद्याची ती जबाबदारी असेल तर त्यांनी ती पूर्ण केली पाहिजे.
हम्म.
तर त्या ठेकेदारी म्हणा, त्या व्यावसायिकांनी म्हणा की जी त्याची काम केलेलं आहे ते काम त्यांनी त्याच्यासाठी केलेलं आहे, नागरिकांसाठी केलेलं आहे, तर ते स्वच्छ ठेवणं ही त्याची पण पूर्ण जबाबदारी आहे निश्चित.
हम्म. हम्म. निश्चित.
आणि इथून पुढे आता मी एक अधिकारी म्हणून सांगतो, जर आपण तसं काही निदर्शनास आलं किंवा काय आलं तर आपण निश्चितच त्याच्यावर कारवाई करू व ते लोकांच्याकडून त्या गोष्टी करून घेऊ आपण.
हा. <laughs> वा वा. एक नागरिक म्हणून, नगरकर म्हणून सर तुमच्या या विधानासाठी मी टाळ्या वाजवतो इथे. याचं कारण असं की अशी थेट प्रतिक्रिया देणं बऱ्याचदा टाळलं जातं, पण तुम्ही अत्यंत स्पष्टपणे ही गोष्ट बोललात, त्याबद्दल तुमचं सगळ्या नगरकरांच्या वतीनं अभिनंदन. आता आपण परत आपल्या या मूळ विषयाकडे येऊया की हे सगळं निर्माण होत असताना बऱ्याचदा अनेक गोष्टी कचऱ्याच्या माध्यमातून पुढे येत असतात. घनकचरा विभाग असेल किंवा लेखावित्त विभाग असेल किंवा वेगवेगळे तुमचे सगळे पालिकेतले विभाग आहेत, हे याच्यासाठी एकत्रितरित्या काम करतात. बांधकाम विभाग म्हणून तुम्ही यांना कशा प्रकारे सहकार्य करण्याचा प्रयत्न करता किंवा तुमच्याकडनं कुठल्या स्टेप्स तुम्ही घेत असता?
बांधकाम विभाग म्हणून आम्ही ज्या ज्या साईट्स असतात किंवा जे मटेरियल रस्त्यावर इथं पडलेलं असतं, ज्याला कोणी वाली नसतो बुवा नाही का, ते उचलायचं, डेबरीज असतात, मटेरियल असतात, ते आम्ही स्वतः उचलून घेतो.
हा, बर
आमचे स्वतः ट्रॅक्टर फिरवतो, त्या गोष्टी आम्ही स्वतः करून घेतो, उचलून घेतो की ज्याला कोणी ज्याच्यावर आपण कारवाई करू शकत नाही किंवा कोणी वाली नाही बुवा, हां, त्या गोष्टी आपण मग स्वतः पालिकेच्या माध्यमातून करून घेतो.
बर, ज्याच्यावर कोणी वाली नाही बुवा. <laughs> वा.
हां, आणि
आणि तोही एक प्रकारचा ऍक्च्युली स्वच्छतेचाच भाग आहे असं म्हणायला हरकत नाही.
येस येस येस
खरं तर हा उपक्रम दरवर्षी साजरा केला जातो, दरवर्षी पंधरवडा साजरा केला जातो.
हो हो.
पण हे पंधराच दिवस स्वच्छता कसं वाटतं तुम्हाला? का ही प्रोसेस वर्षभर चालू राहावी असं वाटतं?
पंधरा दिवस स्वच्छता ही लोकांना समजण्यासाठी, त्यांच्या लक्षात येण्यासाठी दाखवणं गरजेचं आहे.
ओके,
पण ही ही निरंतर प्रोसे प्रक्रिया आहे, ती वर्षभर चालू राहिली पाहिजे.
गोष्ट करेक्ट, बरोबर आहे.
आणि त्याचं तुम्ही लोकांना जनजागृतीसाठी किंवा याच्यासाठी तुम्ही पंधरा दिवस करू शकता तसं.
या पंधरा दिवसात वर्षभराची तयारी आपण जे म्हणतो
येस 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 वर्षभराची तयारी, त्याच्यानंतर प्रोत्साहन, या गोष्टी आपण या पंधरा दिवसात करू शकतो.
करू शकतो.
पण ते प्रत्येकाची जबाबदारी आहे की त्यांनी ते वर्षभर केलं पाहिजे.
हा. <laughs> आता हा
हां, ॲटलिस्ट नागरिकांनी त्याच्या निदर्शनास जरी आलं की या ठिकाणी मला असं दिसतं, त्यांनी सूचना कराव्या आम्हाला, आम्ही त्या क्लिअर करू.
हा वा. आता हा जो पंधरा दिवसांचा सगळा आपला कालावधी आहे, यामध्ये पालिकेतला बांधकाम विभाग यांच्याकडे कोणती जबाबदारी देण्यात आली आहे? कोणत्या दिवशी तुमची सगळी मंडळी श्रमदान करणार आहे?
<clears throat> बावीस तारखेला अमरधाम बाळाजीबुवा विहीर हा जो परिसर आहे, या परिसरात आमच्या बांधकाम विभागामार्फत स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे.
हम्म
त्यात त्या ठिकाणचे जे काही हे असतील, समस्या असतील, त्या आम्ही जाणून घेऊन त्याच्यावरचं निराकरण आणि स्वच्छतेच्या बाबतीत कारवाई करणार आहोत.
समस्या असते, काम करणं. यंदा अजून एक अशी गोष्ट पाहायला मिळते की या उपक्रमाअंतर्गत खूप साऱ्या वेगवेगळ्या सार्वजनिक संस्थांना यामध्ये सहभागी करून घेण्याचा एक प्रयत्न महानगरपालिकेच्या वतीनं केला जातोय. तर निश्चितच हा स्वागतार्ह उपक्रम आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही या निमित्तानं सगळ्या नगरकरांना काय आवाहन करू इच्छिता?
सर्व संस्थांनी स्वतः प्रेरित होऊन आपल्या महानगरपालिकेला महानगरपालिकेबरोबर काम करून त्यांचं पण प्रोत्साहन वाढवावं आणि स्वतःही प्रोत्साहित व्हावं.
हम्म.
तसंच नागरिकांच्या मध्ये पण हा मेसेज गेला पाहिजे किंवा त्यांनी प्रत्येकाने माझं दार हे जरी स्वच्छ ठेवलं, फक्त माझं दार, माझा कंपाऊंड, माझं इमारतीचा भाग एवढा जरी स्वच्छ ठेवला तरी तो खूप मोठा हातभार लागण्यासारखा आहे.
<laughs> निश्चित खरंय. म्हणजे सगळ्यांनी हे आपलं आहे असं समजून निदान आपल्या पुरतं तरी स्वच्छता ठेवली, ऑटोमॅटिक सगळं शहर स्वच्छ दिसायला सुरुवात होईल.
येस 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 हो हो हो
खूप महत्वाची गोष्ट तुम्ही सांगितली, म्हणजे माझं दार, माझं घर, माझा परिसर, माझी अपार्टमेंटची जागा इतकी जरी आपण स्वच्छ ठेवली, ऑटोमॅटिकली प्रत्येक जागा, प्रत्येक शहर स्वच्छ होऊ शकतं.
हम्म हा प्रत्येकाचे प्रत्येक शहर स्वच्छ होतं.
वा, क्या बात आहे. एखादा अभियंता ज्या वेळेला एखादी गोष्ट बोलतो त्यावेळेला त्याच्या मागं निश्चितच काहीतरी आरेखन झालेलं असतं आणि तुम्ही जी छोटी गोष्ट सांगितली ती जर आपण मोठ्या प्रमाणात पाहिली तर निश्चित येणाऱ्या काळात आपल्याला हे शहर स्वच्छ दिसायला फायदा होईल. सर, तुम्ही आलात, आमच्याशी गप्पा मारल्यात आणि एक फार वेगळा अँगल तुम्ही आम्हाला सगळ्यांना दिलात, त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
हे होते शहर अभियंता माननीय पारखे सर. आपण जर छोट्या छोट्या गोष्टींमधनं स्वच्छता केली तर निश्चित एक दिवस सगळा परिसर स्वच्छ होताना आपल्याला दिसू शकतो. इतकंच नाही तर इथून पुढे जर आपल्याला आपल्या परिसरात बांधकामाशी संबंधित काही कचरा किंवा इतर गोष्टी दिसल्या तर त्याच्याही बद्दल आपण मनमोकळेपणानं पालिकेमध्ये जाऊन जर यांच्याशी संपर्क साधला तर त्यांचंही निराकरण करण्याचा शब्द त्यांनी या निमित्तानं दिला. मला असं वाटतं की कोणतंही शहर, कोणतंही गाव कधीच एका दिवसात, एका रात्रीत परिपूर्ण किंवा स्वच्छ होऊ शकत नाही. त्याच्यासाठी एक कालावधी द्यावा लागतो आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांबरोबर नागरिक म्हणून सुद्धा आपली ही जबाबदारी आहे. त्यामुळे या पंधरवड्यातच नाही तर पूर्ण वर्षभर आपण हे शहर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करू. भेटूयात पुढच्या नवीन भागात नवीन अधिकाऱ्यांसह. तोपर्यंत नमस्कार.